मतदार बंधू भगिनींनो, सातारा नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीमध्ये जसं आपण 2 तारखेला मतदानाला जाणार आहे, त्या मताच्या माध्यमातून 2 तारखेला भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री अमोलजी मोहिते साहेब आणि आपल्या प्रभाग क्रमांक 17चे बीजेपीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री फिरोजभाई पठाण आणि सौ पूनमताई गणेश निकम या तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना तुम्ही 2 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून एक इतिहास घडवला. या साताऱ्यामध्ये प्रचंड बहुमताने यांना निवडून द्या. त्याचबरोबर मतदार बंधू भगिनींनो, जाणाऱ्या 3 तारखेला निकाल आहे, तर 2 तारखेला मताच्या माध्यमातून आणि 3 तारखेला निकालाच्या माध्यमातून या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजय करा आणि गुलालात सामील व्हा. कारण अय वासुदेव महाराज, कमळ कसं निवडून येणार आहे माहिती का? झापूक झुपूक, झापूक झुपूक, झापूक झुपूक. वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला, कमळ घेऊन वासुदेव आला, कमळ घेऊन वासुदेव आला. धन्यवाद.